कारण बाबासाहेबांना कोणी एका जातीसाठी केलं नाही. बाबासाहेब जेव्हा संविधान लिहित होते, पंजाबराव देशमुख बाबासाहेबांपाशी आले की बाबासाहेब, मराठा लोकांसाठी काहीतरी संविधानामध्ये टाका म्हणून बाबासाहेबाला मांग करण्यासाठी पंजाबराव देशमुख आले. बाबासाहेब पंजाबरावांना बोलले की पंजाबराव, बसून बसून माझे पाय दुखत आहे, मी जरा फेरफटका मारून येतो, मी जे लिहिलं ह्या संविधानावर तुम्ही नजर टाका. पंजाबराव देशमुख संविधान वाचत होते, बाबासाहेब गेले, जे जे लिहिलं ते ते पन्ने वाचले. जेव्हा वाचलं तेव्हा पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यात पाणी आलं. पंजाबराव देशमुख रडले की बाबासाहेब, मी तुमच्यापाशी मराठा लोकांसाठी काहीतरी याच्यामध्ये लिहा हे मागण्यासाठी आलो होतो की काहीतरी 1% द्या, पण बाबासाहेब खरंच तुम्ही महान आहात, मी एवढं मागायला आलो, तुम्ही एवढं मोठं बाबासाहेब मराठा लोकांसाठी संविधानामध्ये लिहिलं. कारण बाबासाहेबांनी एका जातीसाठी केलं नाही. बाबासाहेब जेव्हा जिवंत होते तेव्हा आम्ही म्हणतो आम्हाला आरक्षण मिळते, मराठा लोकांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, आम्ही ह्या मताचे लोक आहोत. कारण बाबासाहेबांनी आम्हाला जातभेद करायला नाही सांगितलं. बाबासाहेबांनी आम्हाला आपला हमारा हमारा नाही, सब हमारे है. बाबासाहेब जेव्हा जिवंत होते तेव्हा बाबासाहेब बोलले की मी आज जिवंत आहो, आरक्षण घ्या, तुम्ही आरक्षण घ्या. तेव्हा याचे बापदादे बोलले की आम्ही काय गरीब आहो का, आम्ही काय भिकारी आहो का, आम्हाला आरक्षणाची गरज आहे?
मग?
मग आज आरक्षण मागता, आम्ही काय करा?
मग?
मग तेव्हा तुम्हाला बाबासाहेब म्हणे आरक्षण घ्या, तुमचे बापदादा म्हणे, तुमच्या बापदाद्यानं करणी केली आणि तुमची शकून राहिली, आता इथं आम्ही काय करा?
अभी क्या अभी?
आम्ही म्हणतो मराठा लोकांना आरक्षण मिळालं पाहिजे. सर्वप्रथम जर मराठा लोक आरक्षणासाठी निघत असेल, आम्ही तुमच्या पाठीमागे उभे आहोत. आम्हाला वाटतं की तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. बाबासाहेब बोलले जेव्हा तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल तेव्हा मी नसेल, आणि आज ते खरंच झालं. आज तुम्ही 10 मोर्चे काढल्यापेक्षा तेव्हा बाबासाहेबांच्या एका सहीनं तुम्हाला आरक्षण भेटलं.